अल्याड पल्याड हा मूव्ही जो आहे चौदा जूनला थिएटर्समध्ये रिलीज झाला होता. सुरुवातीला जेव्हा हा मूव्ही रिलीज झाला होता तेव्हा जवळपास दोनशे स्क्रीन्सवरती या मूव्हीला जे आहे रिलीज करण्यात आले होते. परंतु मूव्हीचा प्रतिसाद बघता, मूव्हीचे रोज आपण बुक माय शोचे ट्रेंडिंग बघता, थिएटर्स मालकांनी जे आहे मूव्हीचे शोज वाढवले. जवळपास तीनशे शोजवरती हा मूव्ही जो आहे आपल्या पहिल्या वीकमध्ये चालला. आता दुसरा वीकही चालू झालेला आहे. चित्रपटच्या टीमकडून काही ऑफिशियल फिगर्स सांगण्यात आलेले आहेत, ऑफिशियल कमाई सांगण्यात आलेली आहे, तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. तर पहिल्या तीन दिवसामध्ये या मूव्हीने एक कोटी सात लाख पन्नास हजारांची कमाई केली होती असं सांगण्यात येत होतं. ही पहिल्या तीन दिवसाची म्हणजे आपल्या पहिल्या विकेंडची कमाई या चित्रपटाने केली होती, या मूव्हीने केली होती. आता या मूव्हीला एक वीक सात दिवस जेव्हा पूर्ण झालेले आहेत तेव्हा एक नवीन आकडा मूव्हीच्या मेकर्सने दिलेला आहे. तो असा की या मूव्हीची जवळपास पहिल्या वीकची कमाई झालेली आहे बघा दोन कोटी एकोणवीस लाख पन्नास हजार रुपये. ही जी कमाई आहे ग्रॉस बॉक्स ऑफिस कलेक्शन आहे, म्हणजे टोटल जे G S T B S T असतं ते सर्व काही इन्क्लूड होऊन या मूव्हीची कमाई दोन कोटी पंच्याण्णव सॉरी दोन कोटी एकोणवीस लाख पन्नास हजार झालेली आहे आपल्या पहिल्या आठवड्यामध्ये. दुसऱ्याही आठवड्यामध्ये हा मूव्ही चांगल्या प्रकारे चालू आहे, त्यामुळे नक्कीच चांगली कमाई हा मूव्ही आणखी करेल, एक चांगलं बॉक्स ऑफिस क कलेक्शन करेल. तर तुम्ही हा मूव्ही बघितलेला आहे का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.